नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुसीत शिरा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. गोडाचा शिरा बनवण्यासाठी मी सुरुवातीला एक एक वाटी रव्यापासून मी शिरा बनवणार होते, त्यामुळे मी इथे तीन वाटी पाणी उकळायला ठेवलेले आहे. हे प्रमाण सेम वापरा, म्हणजे एक वाटी रवा असेल तर तीन वाटी पाणी वापरा, त्यामुळे तुमचा शिरा अगदी मऊसूत आणि दाणेदार होऊन जाईल. आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवते, तर दुसरीकडे मी कढईमध्ये रवा भाजून घेणार आहे. रवा भाजण्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. कधीही शिरा बनवताना आधी कढईमध्ये तूप थोडंसं गरम किंवा कोमट करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी रवा जर तुम्ही घेणार असाल तर साधारण अर्धा वाटी तूप घेतलं तरी चालेल. तूप तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता इथे मी थोडंसं तूप विरघळू देणार आहे आणि थोडंसं गरम करणार आहे, जेणेकरून काय होईल की आपण याच्यामध्ये रवा घातल्यानंतर आपला रवा चांगला भाजला जाईल आणि चवीला देखील तो चांगला लागेल. इथे पूर्णपणे तूप वितळलेलं आहे. थोडंसं मी गरम होऊ देणार आहे. हे बघा, तूप गरम झाल्यानंतर मी एक वाटी रवा याच्यामध्ये घालून घेते. रवा आपल्याला अगदी मंद आचेवरती साधारण सात ते आठ मिनटं भाजून घ्यायचा आहे. काही वेळा आपण काय करतो, गडबडीच्या वेळी गॅसचा फ्लेम मोठा ठेवून रवा भाजतो, त्यामुळे रव्याचा कलर हा चेंज होतो आणि रवा हा आतून खमंग भाजला जात नाही. शिरा हा परफेक्ट बनवण्यासाठी सर्वात आधी रवा परफेक्ट भाजणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे इथे रवा भाजताना घाई करू नका, मंद आचेवरती रवा भाजून घ्या. रवा परफेक्ट भाजल्यानंतर त्याचा वास येतो खूप छान, वास आपल्याला जाणवतो. जर असा सुगंध जर घरामध्ये पसरला असेल रव्याचा तर समजून जायचं आहे की आपला रवा छानसा शिजलेला आहे. इथे बघा, तुपामुळे हा थोडासा पातळ झाला आहे, पण काही हरकत नाही, नंतर तो छान साखर घातल्यानंतर छानसा होईल. हे बघा, इथे थोडंसं याचा कलर चेंज झाला आहे. व्हिडिओमध्ये तो तुम्हाला दिसणार नाही, पण थोडंसं कलर चेंज होतो. आता इथे मी उकळतं पाणी घालणार आहे. पाणी थोडंसं लांबूनच घाला, कारण रवा देखील आपला खूप भाजलेला असतो आणि हातावर उडण्याची शक्यता असते. पाणी मी एकत एकदम टाकणार नाही आहे, हळूहळू करून पाणी टाकत असं हळव हलवत राहायचं आहे, जेणेकरून रव्याच्या गाठी होणार नाहीत. हे बघा, काही लोक काय करतात की शिरा बनवताना सर्वात आधी रवा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकतात, पण शक्यतो पाणी टाकत जा हळूहळू. हे बघा, रवा सगळा पाणी शोषून घेतला आहे. आता मी परत थोडंसं पाणी याच्यामध्ये घालते.
हे बघा, आपल्याला असंच करत राहायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि जितका रवा पाणी शोषून घेईल तितकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हा शिरा बनवण्यासाठीचाच रवा होता, म्हणजे थोडासा मोठा रवा होता. तुम्ही जर चिरोटी रवा किंवा एकदम बारीक रवा वापरला तर थोडंसं पाणी याला कमी लागतं. हे बघा, पूर्ण घट्ट असं झालेलं आहे. राहिलेलं पाणी देखील मी याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं हलवत राहायचं आहे. आता उरलेलं मी सगळं पाणी याच्यामध्ये टाकून घेते. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. एकाच वेळी पाणी शक्यतो घालू नका. थोडं थोडं पाणी घातल्यानंतर रवा जसा पाणी शोषून घेईल तसा तो आतून मऊ व्हायला ते मदत होते. आता झाकण ठेवून कमीत कमी आपल्याला एक साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा, पूर्णपणे रवा आपलं पाणी शोषून घेतलेलं आहे. केवढा घट्ट शिरा इथे झालेला आहे बघा. आता मी व्यवस्थित ते हलवून घेते, म्हणजे त्याला मोकळा करून घेते. आता मी इथे पाऊण वाटी साखर घालते. साखर देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. साधारण एक वाटीला अर्ध वाटी प्रमाण हे योग्य आहे. इथे मी थोडंसं वेलची पूड घालते. आता परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हा साखर थोडासा मोठा होता त्यामुळे मी थोडंसं कमी घेतले. काही लोक एक वाटी रव्याला एक वाटी साखर देखील घेतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आता परत आपल्याला एक पाच ते मि सहा मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण साखर विरघळू द्याय द्यायचं आहे. साधारण आपल्याला तीन ते चार मिनटं लागतील. बघा, परत मी आता झाकण लावून एक वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून आपलं छान साखर विरघळलं जाईल आणि शिरा एकदम मऊसूत होईल. क घरी कधी अचानक पाहुणे आले किंवा तुम्हाला प्रसादासाठी जर शिरा बनवायचा असेल तर नक्की हा अशा प्रकारे शिरा करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. बघा किती मोकळा आणि तो व्हिडिओमध्ये दिसत नसला असला तरी खूप दाणेदार शिरा झाला होता. तुम्हालाही जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि एखादी छोटी कमेंट दिला की मला फार वाचायला आनंद होईल. तोपर्यंत भेटूया. Bye bye.